नमस्ते, कसे आहात सगळेजण? मी तुमची लाडकी मैत्रीण meghana zuzam Bhimbar Patil तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते आपल्या गोष्ट कायद्याची वास्तव कथांची या Meghana and Anisha show of law या यूट्यूब सिरीजमध्ये. मैत्रिणींनो, आपली लाडकी मैत्रीण आणि लेखिका ॲडव्होकेट अनिशाताई फणसळकर लिखित आजची कथा नैनाच्या सत्य जीवनपटावर आधारित वास्तव. अनेक वर्षांच्या कोर्ट केसेसच्या अनुभवातून एक गोष्ट नक्की सांगू इच्छिते की दिसतं तसं नसतं आणि म्हणूनच जग फसतं. हे बऱ्याच वेळा कसं तंतोतंत खरं ठरतं नाही. नैना नैना एक बावीस वर्षाची सुनसुनीत मुलगी. खूप कष्टानं आईनं तिला आणि भावाला वाढवलं. वडील नसल्यामुळे अजाणत्या वयातच तिच्यावरती प्रचंड जबाबदारी पडली आणि निसर्गानं तिला प्रौढ बनवलं. कॉलेज करतानाच नोकरी करून भावाला शिकवलं. स्वभावाने अतिशय मऊ, मृदू, शांत मात्र निश्चयी नैना भावी आयुष्याची स्वप्न पाहत होती. तिला पोलीस खात्यात रुजू व्हायचं होतं. आई सतत माहेरच्या दबावाखाली राहिल्यामुळे त्यांचे ऐकण्यावाचून तिला काहीच गत्यंतर नव्हते. पर्यायाने नैनाला पण हा भावनिक वारसा जणू मिळाला होता असं म्हणायला हरकत नाही. मामा, आत्या यांचा शब्द खाली पडू न देण्याचं बाळकडूच तिला पाजलं गेलं होतं. आज नैनाचा तेवीसावा वाढदिवस आणि मामाने एक स्थळ आणलं तिच्यासाठी. नैनाने पाहू असं सांगितलं, पण तिच्या मनात प्रचंड कल्लोळ चालू होता. मला पुढे शिकायचंय, चांगली नोकरी करायची आहे, करिअर करायचंय. पण हे तिचे शब्द मनातच विरून गेले. नैनाने नाशिक सारख्या शहरात राहून असं मूग गिळून राहणं तिच्या मैत्रिणींना सुद्धा पसंत नव्हतं. मैत्रीण स्नेहातच सतत नैनाला, अगं तू तुझं म्हणणं मांड ना, घरच्यांना बोलून तरी दाखव तुझ्या इच्छा, हे कळकळीनं समजावत होती. मात्र नैनाच्या स्वभावाचा गैरफायदा घेत घरातल्या लोकांनी लग्नाचा घाट घातला. नैनाने लग्नापूर्वी मुलाला फक्त एकदाच पाहिलं होतं. दोघांमध्ये नऊ वर्षाचं अंतर. पण मुलाला सरकारी नोकरी आहे असं सांगून आईनेही निर्णयामध्ये हमी भरली आणि नैनाने जवळजवळ अक्षरशः शरणागतीच पत्करली आणि सर्वांचा निर्णय मान्य केला आणि भोल्यावर चढली. खरी परीक्षा तर आता चालू होणार होती. आणि खरं सांगू, तसंही लग्न हा मुलींचा टर्निंग पॉइंट असतोच की, पण त्याला अशी निराशेची किरण असताना तर.
तिच्यासाठी तर ही एक नवी सुरुवात खरंच खडतर होती. नवी नवरी घरी आली, आशा, हुरूप, स्वप्न सगळं सगळं घेऊन. मात्र लग्नातील उणी दुणी ऐकण्यातच बिचारीचे दोन दिवस सरले. माहेरी फक्त तिघच जण होते. इथं सासरी मात्र मोठं कुटुंब होतं. सासूबाई, दोन आजीबाई, एक दीर, दोन नंदा, माणसांचा सतत राबता. नैना सोशिक आणि मृदू स्वभावाची असल्याने तिने ते पण समजावून घेऊन संसाराला सुरुवात केली. नवलाईचे नऊ दिवस सरले तसे नैना, अगं उद्यापासून सवय कर गं शेतात यायची, सासूबाईंनी तिला सांगितलं. पण तिला वाटलं आपण आहोत इथं तोपर्यंत जाऊ, कशाला विरोध करून आपण कुणाला दुखवा. लग्नाला आता पंधरा दिवस झाले. नवरदेवाने आपली बॅग भरली. कामावर रुजू व्हायला हवे ना, नैना भांबावली. पण धाडस गोळा करून मी मी कधी मी कधी येऊ, इतकंच हलकंसं तिनं विचारलं. तसं नवऱ्यानं सांगितलं, गावात असं बरं नाही दिसत, आपल्याकडे आईचा शब्द महत्वाचा. हम्म, आणि हो, ती म्हणेल तेव्हा येशील मग. नैनाने पुन्हा एकदा स्वतःशीच तडजोड केली. आता लग्नाला दोन महिने झाले होते. नवरा सुट्टीसाठी आला. खूप आनंदाने ती त्याला सामोरी गेली. जणू तिला आनंदाचा ठेवा गवसला. त्यानेही पत्नीचं कौतुक केलं, तिला धीर दिला. मात्र पाच दिवसांची सुट्टी संपली व नवरदेव संजय जायला निघाला. यावेळी पुन्हा एकदा एकटाच. ओठावर आलेलं गिळून नैना डोळ्यातून बोलली, पण पुन्हा तेच घडलं. दोन तीन महिन्यांनी आई सांगेल तेव्हा नेतो, असं म्हणून संजयराव मार्गस्थ झाले. नैना संजयच्या लग्नाला आता दोन वर्ष झाली. अधेमध्ये एक दोन महिन्यासाठी संजय नैनाला वापीला घेऊन जात असे. मात्र इतर वेळा नैना सासू सासऱ्यांबरोबर राहून शेतावर जाई. मैत्रिणीच्या लग्नात तिला स्वतःला साक्षात्कार झाला, जणू आपलं गप्प बसणं आडवं येतंय आणि त्यामुळेच संजयशी एकदा बोलायचंच असं तिनं ठरवलं. लग्न केलं, मग नांदायला न्या की, मलाही पत्नी सुख हवंय, तुमचा सहवास हवाय, मलाही करिअर करायचंय. मात्र संजयने जे काही सांगितलं ते ऐकून नैना अक्षरशः खालीच बसली. संजयनं सांगितलं, लग्नापूर्वी तुझ्या घरच्यांना ह्याची कल्पना मी दिलेली होतीच की. तुला सासू सासऱ्यांचा सांभाळ करायचा आहे, त्यांच्या मर्जीनं राहायचं आहे आणि जे ते सांगतील तेच तुला मान्य करायचं आहे, कबूलच करून घेतलेलं होतं.
मधल्या काळात नैनाने ह्याची तक्रार माहेरी केली नव्हती. आता मात्र तिने ह्याची शहानिशा करायचं ठरवलं. मामा, आत्या सर्वांना सत्यस्थिती काय आहे हे तिनं सांगितलं आणि सत्यस्थिती तीच होती हे ऐकून ती ढासळली. नैना माझ्यासमोर जेव्हा आली ना, त्याला आता सात वर्ष उलटली आहेत. नवऱ्याने घटस्फोटाचा केलेला दावा आणि नैनाने नांदायचा केलेला अर्ज दोन वर्ष चालला. दरम्यान नैना नाशिकला गेली माहेरी, पुन्हा नोकरी, परीक्षा. नवऱ्याचे आईपुढे काही काही चाललं नाही. त्याला समजावूनही तो हट्टाने आपल्या घरची पद्धत अशीच आहे यावर ठाम होता आणि त्यांचा डिवोर्स झाला. नैनाला ह्या सर्वात मी समुपदेशन करून आयुष्य स्वतःच्या मर्जीने आनंदाने व आनंदासाठी जगायला शिकवलं. समाजाची चौकट महत्वाची, पण ती दोघांसाठी. कायद्यापुढे दोघेही सारखेच आणि असायलाच हवेत. हो ना? आज आनंद होतोय. आज नैना पोलीस सेवेत रुजू आहे. स्वाभिमानाने आनंदाने जगत आहे. समाजामध्ये तिला मान आहे आणि ती मान अजून मिळवत आहे. नुसतं शिकून स्वतःच्या पायावर उभं राहणं म्हणजे सक्षम नसून निर्णय घेण्याची क्षमता अंगी बाळगणं आणि प्रगती करणं म्हणजे खऱ्या अर्थाने सक्षम होणं हे समजावत आहे. वकील आणि एक समुपदेशक म्हणून यापेक्षा काय वेगळं हवंय नाही मला. खरंच वास्तव किती भयानक असतं.
सर्वांना नमस्ते. वास्तव ही कथा आत्ताच आपण ऐकलीत. खरं पाहता बघा ना, नैना एक खरंच छान चुणचुणीत मुलगी आहे. म्हटलं तर ती पारंपरिक विचारांची पण आहे. आई दबली आहे म्हणून आईच्या दबावाखाली किंवा तिला त्रास व्हायला नको म्हणून तिची बाजू घेऊन आणि तिला त्रास होऊ नये म्हणून मामा जे म्हणतो ते सगळं सहन करून ती लग्नाला होकार दिला तिने. खरं तर तिची स्वप्न खूप मोठी होती. पोलिसात भरती होणं असो, एखादा व्यवसाय पत्करणं असो, मुलगी अथवा मुलगा प्रत्येकाची स्वप्न असतात. प्रत्येकाची स्वप्न पूर्ण होतील असं नक्कीच नाही, पण त्या स्वप्नांच्या मार्गावर चालण्याचा पण अधिकार तिला असू नये ही खरंच खेदाची गोष्ट आहे. कुटुंबाने थोडं तरी समजून घ्यायला हवं होतं हे सर्वांनाच जाणवतंय, पण त्या कुटुंबाला का असं वाटलं नाही? कुठेतरी याच्यामध्ये समाज हा पण आरसा म्हणून उभा राहतोय का? समाजाचा नको असलेला पाठिंबा म्हणजे नकारात्मक पाठिंबा की आपल्याकडे असंच असतं, मुलींचं लग्न इतक्या वयात व्हायलाच पाहिजे, मुलीने हा त्याग केलाच पाहिजे, या सगळ्या विचारांमधून कुठेतरी मुली आणि मुलं देखील इतर वेळेला दबली जात आहेत. आणि म्हणूनच लग्न झाल्यानंतर केवळ पुन्हा एकदा नवऱ्याच्या आईला काय वाटतंय म्हणून तिने नवऱ्याबरोबर राहायला जायचं नाहीये किंवा आईचा शब्द तो खाली पडू देत नाहीये. ती जेव्हा म्हणेल तू आता नवऱ्याच्या घरी जा तेव्हाच तिने जायचंय. पण हे किती दिवस ती सहन करणार आहे? आणि अर्थातच ते तिने सहन केलंय हे आपण बघितलं. हे कथा ऐकताना तुम्हाला निश्चितच तुम्ही विचार करत असाल की त्या मुलीचे काय त्रास, तिला काय त्रास झाला असेल. पण खरंच सांगते, जेव्हा ती मुलगी माझ्यासमोर येऊन बसली आणि हे सगळं विशद करत होती त्यावेळेला तिच्या डोळ्यामध्ये जो मला जी मला हतबलता दिसत होती, जे नाकारले पण होतं, मी कुणीच नाहीये आणि मी माझं स्वतःचंही काहीच करू शकत नाही, मी समाजालाही काही देऊ शकत नाही, मी निरुपयोगी आहे, अशा प्रकारची भावना तिच्या डोळ्यात दिसत होती. आणि म्हणूनच प्रत्येक वेळेला हार मानून तू काय म्हणतीयस, तो काय म्हणतोय, समाज काय म्हणतोय आणि तेच खरं आहे हे मानून नयना आणि नयनासारख्या असंख्य नयना या गोष्टीला बळी पडतायत. तिला नांदायचंय का नाही हा नंतरचा प्रश्न, नवऱ्याला डिवोर्स हवाय नाही हवाय या सगळ्या गोष्टी कायद्याच्या चौकटीतल्या झाल्या. पण मुलगा म्हणून त्याचे अधिकार आणि मुलगी म्हणून तिचे पण अधिकार, म्हणजे मुलगा मुलगी समसमान आहेत कायद्यासमोर असं मानून जर का दोघांचे अधिकार म्हटलं तर मी म्हणेन कमीत कमी तिला जगण्याचा तरी अधिकार आहे का नाही हो? आणि मग तो अधिकार, ती तिची स्वप्न ती पूर्ण करण्याकरता शंभर टक्के नाही पण तिला पन्नास टक्के तरी बळ द्या, बाकीचं ती पाहून घेईल. पण असं होत नाही ना आपल्याकडं. नयना जेव्हा माझ्याकडे आली तेव्हा तिला मी एकच गोष्ट सांगितली की आता तुला हेल्पलेस होऊन माघार घेऊन चालणार नाही. मला माझं स्वप्न पूर्ण करायचंय आणि मला माझ्या पंखात बळ आणायचंय, मला सक्षम व्हायचंय. म्हणजे काय व्हायचंय नक्की? सक्षमता म्हणजे नक्की काय? लोकांनी आपल्याला म्हणणं की तू सक्षम आहेस, तू स्ट्रॉंग आहेस, त्याचा काहीच उपयोग नाही. मी माझ्या पंखात बळ आणून मला माझा निर्णय घेता येणार आहे आणि त्या निर्णयाशी मी ठाम पण राहणार आहे आणि माझ्यातल्या आतल्या असलेल्या क्षमता मी बाहेर काढून त्या क्षमतांना मी पुरे पडणार आहे. हे ज्या वेळेला प्रत्येक मुलगी ठरवेल ना तेव्हाच ती खऱ्या अर्थाने सक्षम होईल. आणि हे नक्कीच नयनानी शिवधनुष्य पेललं आणि म्हणूनच आज ती तिचं जे स्वप्न अधुरं राहिलं होतं त्या पोलीस खात्यात ती रुजू झाली. आता तिचं छान पुढे सगळं चाललंय. पण इतक्या अनंत यातनांमध्ये जाऊन जर का चांगलं होणार असेल तर अशा असंख्य नयना आपण समाजच तयार करतोय का याचा नक्कीच विचार करायला हवा, हो ना?